नमस्कार मित्रांनो, आपण आज जाणार आहोत शामगावमध्ये असलेल्या अतिप्राचीन अशा शिवमंदिराला भेट देण्यासाठी. शामगावच्या पाठीमागील बाजूस महादेवाचे अतिप्राचीन असे मंदिर आहे. मंदिराला सुंदर अशी कमान बांधलेली आहे. तसेच आत्ता नवीन झालेला एक रस्ता आहे जो खोडजाईवाडी किवळमध्ये निघतो. कमानीमधून आतमध्ये आल्यानंतर आपणास एक छोटेसे असे मंदिर दिसते. त्याच्याच पाठोपाठ अजून एक दुसरे असे मंदिर दिसते. त्या मंदिरामध्ये आपणास एक छोटीशी अशी पिंड पाहायला मिळेल. मंदिराच्या आतमध्ये जातानाच आपणास मंदिराच्या कमानीच्या डाव्या बाजूला 10 ते 12 विरघळ पाहायला मिळतील. तसेच मंदिराच्या आतमध्ये प्रवेश करताना शंभू महादेव मंदिर असे एक बोर्ड आहे. तसेच त्याच्या दोन्ही बाजूला दोन पुतळे आहेत. अतिशय सुंदर असे दोन पुतळे आहेत. मंदिराच्या आतमध्ये आल्यावर आपणास अतिशय सुंदर असे तुळशी वृंदावन दिसते. त्याच्यावरती चारही बाजूनी वेगवेगळ्या देवतांची छाप उठवलेली आहेत. मंदिराच्या सुरक्षा भिंतीच्या बाजूलाच छत्रपती शिवाजी महाराज स्मारक मंडळ मुंबई शामगाव असा एक शिलालेख आहे. त्याच्यावरती 321 नावे आहेत. मंदिराच्या खांबावरती अतिशय देखणं असं कोरीव काम केलेले आहे. तसेच मंदिराच्या आतमध्ये जातानाच आपणास कासवाची मूर्ती तिथे पाहायला मिळते. मंदिराच्या आतमध्ये आल्यानंतर आपणास एक गणपती दिसतो. महादेवाची पिंड ही आतमध्ये खोलगट असा डबरा आहे व त्याच्यामध्ये पिंड आहे. अतिशय सुंदर अशी फुलांनी सजवलेली पिंड कायम असते. मंदिराच्या बाहेर आल्यावरती आपणास अतिशय देखणा आणि सुंदर असा एकाच दगडामध्ये कोरलेला नंदी पाहायला मिळतो. नंदीच्या पाठीवरती दगडामध्ये घडवलेले दागिने तसेच पायामध्ये घाट व एक पिंड दिसते.
मंदिराच्या चारही बाजूंनी अतिशय भव्य अशी मोकळी जागा आहे. त्याच्यामध्ये झाडेही लावलेली आहेत. तसेच मंदिराला 10 कळस आहेत. अतिशय सुंदर व देखणे मंदिर आहे. तरी आपणही एकदा या मंदिराला अवश्य भेट द्या.